आज वसई प्रांत ऑफिसमध्ये Congress पार्टीचा एक आंदोलन आणि ह्या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. ह्या सर्व बाबतीमध्ये आपण आज अनिल आलमेडा साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार. सर, आज हे तुमचं आंदोलन कोणत्या कारणासाठी आहे?
नमस्कार. नाही, आपल्याला माहीत आहे की नॅशनल हेराल्ड केसमध्ये मागे काही केस दाखल करायचा प्रयत्न ईडी एन्फोर्समेंट डिरेक्टरेटच्या मार्फत राहुलजी आणि सोनियाजी यांच्यावर केला होता. आता अलीकडच्या काळात आपल्याला माहिती आहे की वक्फ बोर्डचं विधेयक ज्याला राहुलजीने आणि सर्व काँग्रेसीने जोरदार विरोध केला, त्यानंतर बिहारमध्ये जी काही इंडिया आघाडीची एकत्र मोठ जमत आहे, तामिळनाडूमधून ए I D M केने बी जे पीचा पाठिंबा काढून घ्यायचं काल जाहीर केलेलं आहे. वक्फ बोर्डचं काल जी सुप्रीम कोर्टाचा निकाल किंवा त्यांनी जे काय त्यांचे निषेध कमेंट्स व्यक्त केलेले आहेत, ज्याचा आज कदाचित त्याचा स्टे मिळण्याचा वक्फ बोर्डच्या नवीन विधेयकामध्ये शक्यता आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीमध्ये गुजरातमधील स्लीपर सेल जे यांचे होते, जे Congress चालवण्याचा प्रयत्न करायचा, त्याच्यावर देखील घाला घालून त्यांना बाजूला काढायचा प्रयत्न यशस्वीरित्या करताना दिसतात. बिहारमधील राजकारण बदलताना दिसते. त्याचा राग धरून काल राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी आणि सॅम पिट्रोडा जे परदेशातलं काँग्रेसचं संघटनविषयी काँग्रेसचे विचार आणि संविधान बचाव मुवमेंट जे आहे, जी ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली जाते, त्या तिघांवर केस दाखल करून ईडी मार्फत त्यांना बदनाम करण्याचा, कुठेतरी मनी लॉन्ड्रिंग केलंय असं दाखवण्याचा. खरं म्हणजे नॅशनल हेराल्ड हे वृत्तपत्र शंभर वर्षापेक्षा जुनं वृत्तपत्र आहे, नेहरूजीने चालू केलेलं वृत्तपत्र आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नेहरूजींची आणि राहुलजींची इमेज डॅमेज करण्यासाठी हजारो कोटी रुपये ह्या बीजेपीने खर्च केलेले आहेत, पण ते आता कामी येताना दिसत नाही. त्यामुळे खोट्या केसमध्ये त्यांना अडकवायचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा निषेध वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज करण्यात येत आहे. राष्ट्रपतींना एक निवेदन दिलं जाईल. हा निषेध काल देखील झाला, आज देखील महाराष्ट्रभर होत आहे, देशभर होत आहे की ह्यांचे जे मनमानी कारभार आहे, दोन हजार चौदा नंतर स्वतः दिलेले आश्वासन बीजेपी सरकार पूर्ण करू शकले नाही. त्यांनी रोजगाराविषयी जे काय आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करू शकले नाही, गरिबी हटवण्याविषयी जे काय आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करू शकले नाही, आणि जे इंडेक्स आहे, जे पेट्रोल आणि डिझेल रेट कमी करायचा विषय आहे तो देखील करू शकले नाही. शंभरवरनं साठवर डॉलरची किंमत गेलेली आहे, तरी देखील पेट्रोलचे आणि डिझेलचे आणि गॅसच्या किमती कमी न होता त्यांच्या राज्यामध्ये किमती वाढत आहेत. करोना काळात देखील आपण पाहिलं, थाली बजाव ताली बजाव बॅटरी जलाव असं सर्व लोकांची दिशाभूल करून धर्माच्या नावाने जे राजकारण करत आहेत त्याते कुठेतरी त्यांना बॅकफुटला जाताना दिसत आहेत. म्हणून ह्याने आमच्या नेत्यांवर जो द्वेष बुद्धीने, सूड बुद्धीने जो ईडीचा वापर करत आहे त्याचा जाहीर निषेध आज आम्ही सर्व पदाधिकारी आणि जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही करत आहोत. नाही, अजून एक मुद्दा तुम्हाला मुद्दा म्हणून सांगायचा आहे की गुजरातमधील जे अधिवेशन चालू आहे, जे संघटन मजबूत करायचं काम सुरू आहे, राहुलजीने चॅलेंज दिलेला आहे की गुजरातमध्ये बीजेपीला हरवून जे त्यांचं रोल मॉडेल आहे, जे खोट्याच्या आधारावर आहे, द्वेषाच्या आधारावर आहे, धर्माच्या आधारावर आहे, त्याला चॅलेंज देऊन त्यांचे स्लीपर सेल जे बाहेर काढले त्याचा राग मनात धरून आमच्या नेत्यांवर सूड बुद्धीने जी कारवाई करत आहेत त्याचा जाहीर निषेध आम्ही इकडे करत आहोत.
आपल्यासोबत डॉमिनिक दादा देखील आहेत. दादा, तुम्ही काय ह्या सर्व विषयाबद्दल बोलाल?
ज्या नेत्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लावण्याचा जो त्यांचा उद्देश आहे, त्यांचा उद्देश एवढाच आहे की गुजरातमध्ये जी मिटिंग झाली, ज्या लोकांनी उत्स्फूर्तपणे पा तिथे मिटिंगला हजर राहिले आणि त्याचबरोबर देशामध्ये युपीमध्ये सुद्धा प्रियंका गांधी मॅडम ह्या ज्याप्रमाणे लोकांमध्ये मिसळून काम करत आहेत, त्यासाठी त्यांचे मिस्टर रॉबर्ट वडेरा यांना सुद्धा ईडीची नोटीस आहे. काँग्रेसचं काम जोरात आहे म्हणून काँग्रेसच्या नेत्या, आमच्या नेत्या सोनिया मॅडम, राहुलजी यांना सुद्धा नोटीस काढलेल्या आहेत. आज तुम्ही पाहत आहेत जे जे पक्ष त्यांना पाठिंबा देत नाहीत त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे तो पाठिंबा न मिळण्यासाठी ईडीचा ससेमिरा लावला जातो, जेणेकरून काही नेते त्यांना जॉईंट होतील आणि ही जी काँग्रेसची जी चळवळ आहे ती कमी प्रमाणात जास्त प्रमाणात बंद होईल, यासाठी हा सर्व प्रयत्न चालू आहे. पण जेव्हा जेव्हा काँग्रेस जोरात काम करते, आज राहुलजीने पाच हजार किलोमीटरचा जो टप्पा पायी पायी चालून पूर्ण केला, तुम्ही रिझल्ट बघितला असेल, त्यामुळे ह्या देशामध्ये त्यांची जी पाचशेच्या वर चारशेच्या वर ते जाणार होते ते दोनशेच्या खाली आले. म्हणजे स्पष्ट बहुमत नसताना सुद्धा सरकार स्थापन केलेलं आहे. त्यांना भीती एवढीच आहे की पुढच्या सरकारमध्ये राहुलजी पंतप्रधान होऊ शकतात, म्हणून त्यांनी ही सर्व ससीमेरा लावलाय. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघतात, महाराष्ट्रातल्या सर्व सार्वजनिक ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या फक्त दोन ग्रुपला दिल्या जातात. आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत कडकडाट झालेला आहे, लोकांना पगार द्यायच्यासाठी पैसा नाही आणि आता ते दीड हजारावरून लाडकी बहीण पाचशेवर आलेली आहे आणि लाखोने ज्यांची ज्यांना दीड हजार पैसे दिलेले आता ते हजारामध्ये आले का? तर त्यावेळी ज्या लोकांनी पैशाचा लाभ घेतला तो पैसे सरळ नाही देता लाडकी बहीणच्या योजनेखाली दिला गेला, मतं घेतली गेली आणि आता विसरून गेले. हे सर्व विसरण्यासाठी कुठेतरी लोकांचं मन डायव्हर्ट करण्यासाठी, लोकांनी हे करण्यासाठी आता ईडीच्या नोटीस चालू झाल्यात. या ईडीच्या नोटीस आज काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना आल्यात. ईडीची स्थापना ही काँग्रेस पक्षाने केली, ती लोकांच्या जी भ्रष्टाचार चाललाय त्याच्यावर आळ आणण्यासाठी, पण त्याचाच उपयोग राजकारणासाठी केला जातो, याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज इथे जमलो आहोत. आमचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत आणि निषेध मोर्चा पदयात्रा काढल्या जातील. महाराष्ट्र जे आमचे प्रदेश आहे त्यांच्याकडून आम्हाला जी भूमिका जे करायचं आहे त्यासाठी जी त्यांच्याकडून आम्हाला सूचना येईल, आदेश येतील, त्याप्रमाणे केलं जाईल आणि हा जो लढा हा चालूच राहील. ईडी विरुद्ध, ईडीच्यासाठी जे वापर केलाय त्या विरुद्ध हा लढा चालू चालू राहील आणि आम्ही निषेध करतो की आमच्या नेत्यांना, आमच्या ज्यांनी आज देशासाठी बलिदान दिलेलं आहे त्या लोकांना मुद्दाम कुठे अटकवायचा प्रयत्न करतो, याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, राहुल जी आप संघर्ष करो.
काँग्रेसचं सर्व नेत्या लोकांनी जे सांगितलं ते आपण ऐकलं. ह्यांचं म्हणणं आहे की बीजेपी जे त्यांचा काही त्यांच्या जोडीला ज्यांनी सपोर्ट केलेला त्यांनी सपोर्ट काढायचा आता प्रयत्न आलेला आहे आणि ह्या वेळेला त्यांना काँग्रेसवरती एक प्रकारे दबाव आणून काँग्रेसला कुठेतरी तोडायचं आणि काँग्रेसची मनोबल दाबायचा त्यांनी प्रयत्न करतात. परंतु ह्या सर्व प्रयत्नांनी आम्ही खचणार नाही, तर आम्ही अजून जोमाने आणि जोराने काम करू आणि पुढच्या इलेक्शनला आमचाच पंतप्रधान होऊ शकतो हे ह्या इकडच्या कार्यकर्त्यांच्या मुखातून निघत आहे आणि त्यांच्या घोषणेतून समजत आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.